नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही या ठिकाणी निघालो आहोत दत्तराव बाबाराव पडोळे यांच्या शेतातील शेतीसंदर्भातचा नाविन्यपूर्ण मुक्त संचार गोठा हा प्रयोग पाहण्यासाठी. आपल्यालाही या स्थळाला भेट द्यायचा असेल तर हिंगोली ते औंढा रस्त्यावरील बोरजा फाटीपासून पूर्वेला 3 किलोमीटर अंतरावरती जडगाव हे गाव लागेल. या गावाच्या बाजूलाच त्यांचा हा गोठा आहे. बोरजा फाटीपासून जळगावला येण्यासाठी महाराष्ट्र शासनाची बस गाडी आहे.
तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही या ठिकाणी ज्या ठिकाणी आलेलो ते ठिकाण म्हणजे एक हिंगोली जिल्ह्यातील औंढ्या तालुक्यातील जळगाव या ठिकाणी असलेलं बाबुराव रामराव पडोळे यांच्या शेतातील हे दृश्य आहे. आज आपण पाहत असतो की शहरीकरण आणि ग्रामीणीकरण यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक आपल्याला दिसून येत आहे. ग्रामीण भागातील लोक शहरामध्ये येत आहेत, तर शहरीकरणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढ होत आहेत. यामागील कारण म्हणजे सर्व शेतकऱ्यांना ह्या तुटपुंज्या अशा शेती आहेत, शेतीमध्ये कोणत्याही स्वरूपाचे नाविन्यपूर्ण प्रयोग ते करत नाही आहेत आणि शेतीमध्ये अत्यल्प असं उत्पन्न, जे म्हणजे नैसर्गिक आपत्ती आणि त्याचप्रमाणे कमी भाव यामुळे शेतीमध्ये कोणत्याही प्रकारचा रस नाही अशा स्वरूपाची ओरड त्या लोकांची होते आणि ते ग्रामीण भागातून शहराकडे येतात. तर अशा सर्व त्या नागरिकांना मला एक या ठिकाणी सूचित करावं असं वाटतं आहे की जर तुम्ही तुमच्या शेतीमध्येच, तुटपुंज्या शेतीमध्येच जर चांगल्या स्वरूपाचे प्रयोग शेतीसोबतच अन्य जोडधंद्याचे किंवा अन्य काही प्रयोग केले तर तुमची शेतीही शहरी भागापेक्षा, नोकरी करणाऱ्यापेक्षाही चांगलं उत्पन्न देऊ शकते. याचंच एक उत्कृष्ट उदाहरण आपणाला या एका प्रयोगावरून दिसून येईल. तर हेच प्रयोग, अशा स्वरूपाचा प्रयोग जळगावमध्ये बाबाराव रामरावजी पडोळे यांनी त्यांच्या अल्प छोट्याशा शेतीमध्ये हा प्रयोग केला आणि हा प्रयोग आपल्याला हिंगोली जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील शेतकरी बांधवांना एक प्रेरणादायी ठरेल. तर त्यांचा तो प्रयोग नेमका काय कशा स्वरूपाचा आहे तोच आपण या ठिकाणी अनुभवण्याचा प्रयत्न करूयात. बाबाराव रामराव पडोळे यांचे चिरंजीव दत्ता पडोळे हे आपणास या प्रयोगाच्या संदर्भात थोडीशी माहिती सांगतील अशी मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार, मी दत्ता पडोळे. आमच्या शेतामध्ये आम्ही दुग्ध व्यवसाय एक शेतीला जोडधंदा म्हणून या ठिकाणी सुरू केला. खरं तर हा वडिलोपार्जित व्यवसाय आहे. अनेक वर्षांपासून हा व्यवसाय आमचे वडील करत आलेले आहेत. त्यालाच एक नवीन रूप द्यावं, मॉडिफाय करावं या हेतूनं एक आधुनिक पद्धतीचा दुग्ध व्यवसाय आम्ही या ठिकाणी उभारलेला आहे, ज्यामध्ये आम्ही मुक्त संचार गोठा उभारलेला आहे. मुक्त संचार गोठ्यामध्ये आता <coughs> जवळपास 15 गायी आहेत आणि 15 कालवडी आहेत. सर्वांना आपण मुक्त संचार गोठ्यामध्ये कमी मेहनतीमध्ये जास्त जनावर सांभाळू शकतो आणि त्याचा एक प्रयोग आम्ही या ठिकाणी यशस्वीरित्या राबवत आहोत, यशस्वीरित्या पूर्ण केलेला आहे आणि तो आपण या ठिकाणी बघू शकता की आम्ही जवळजवळ हे एक 15 गुंठे जमीन आहे. 15 गुंठे जमिनीमध्ये या ठिकाणी गाईचं शेड बनवलेलं आहे आणि शेड बनवताना दोन्ही बाजूंना दावणी करून मध्ये वाट ठेवलेली आहे, जेणेकरून आपल्याला चारा वगैरे टाकण्यासाठी जनावरं जे पाय तोडवण्याचा जो त्रास असतो शेतकऱ्यांना, की जनावरांना चारा टाकण्यासाठी जेव्हा आपण जातो तेव्हा ते पाय तोडवतात, तर तो त्रास होऊ नये या हेतूने आम्ही या ठिकाणी मध्ये एक 5 फुटाचा गॅप ठेवलेला आहे आणि या गॅपच्या माध्यमातून आपण पाहत आहात की आपण किती कोणत्याही प्रकारचा जरी चारा असेल तर ते आपण आरामात नेऊ शकतो आणि छोटं ट्रॅक्टर आणि ट्रॉली ही सुद्धा यामध्ये 21 HP, 25 HP, 30 HP पर्यंतचं जे ट्रॅक्टर आहे, छोटं ट्रॅक्टर म्हणतो आपण, ते ट्रॅक्टर आणि ट्रॉलीसुद्धा आपण मध्ये नेऊ शकतो. अशा पद्धतीचा आम्ही मध्ये स्पेस दिलेला आहे. त्यानंतर दावणी केलेली आहे. दावणीसुद्धा दोन बाजू केलेली आहेत. आता ही जी बाजू आहे ही अनप्रोडक्टिव्ह बाजू आहे, म्हणजे या साईडच्या सर्व जे कालवडी आहेत त्या दूध न देणाऱ्या आहेत. <clears throat> तर या दूध न देणाऱ्या कालवडीसाठी एक स्पेशल रकाना केलेला आहे, किंवा ज्या म्हाताऱ्या झालेल्या गायी आहेत किंवा अशा सगळ्यांसाठी हा एक रकाना केलेला आहे की ज्या माध्यमातून आपण या ठिकाणी <coughs> पाहू शकता की यांना इकडे यांचाच पाण्याचा हौद केलेला आहे. त्या पाण्याच्या हौदामध्ये पाणी पितील. यांना पाणी पाजवण्यासाठी आपल्याला वेळ द्यायची गरज नाही, यांचं शेण काढण्यासाठी वेळ द्यायची गरज नाही, कारण हा मुक्त संचार गोठा आहे. फक्त पावसाळ्यामध्ये 4 महिने शेण काढायचं काम पडतं, त्यानंतर शेण काढायचं काम नाही. आपण पाहतो की बघा गायी बसलेल्या आहेत, त्यांचं शेणसुद्धा त्याच ठिकाणी आहे. आता जसं जसं ऊन पडेल तसं तसं ते शेण वाळून जाईल आणि त्यांना पाणी प्यायचं तर त्याच ठिकाणी. म्हणजे या जनावरांसाठी आपला वेळ किती जातो तर फक्त चारा टाकण्यापुरता वेळ जातो, बाकी आपल्याला यांच्यासाठी काहीही वेगळं करायची गरज नाही. आता इकडली बाजू पाहू. <coughs> इकडच्या सर्व गायी ह्या दूध देणाऱ्या गायी आहेत. या गायींसाठी आपल्याला वेळ द्यावा लागतो. यांचं जे शेण आहे हे शेण आपण काही प्रमाणात उचलतो, काही प्रमाणात ठेवतो जागेच्या हिशोबानं, आणि जेव्हा ऊन जास्त पडायला लागतं तेव्हा मात्र आपल्याला ते शेण काढायचं काम नाही, परंतु तरीही बेडवर जेवढं शेण पडेल तेवढं उचलतो आणि समोरचा जो प्रिमायसेस आहे त्याच्यामध्ये जे काही शेण पडेल ते काय आम्ही उचलत नाही, म्हणजे त्याच्यातसुद्धा आपली मेहनत वाचते. आणि या गायींना दूध काढण्यासाठी आपण दुधाच्या मशीनची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी आपण पाहत आहात की दूध मशीन आहेत, म्हणजे गाईचं दूधसुद्धा आपण आधुनिक पद्धतीनं हातानं काढण्याच्या ऐवजी दुधाच्या मशीनच्या साह्यानं काढतो. त्यानंतर पाणी पिण्यासाठी या गायींनासुद्धा इकडच्या इकडंच हौद बनवलेला आहे.
पाण्याची व्यवस्था जनावरांच्या सर्वच बाबींचा विचार करून बोरवेलमध्येच आहे, कंपाऊंडच्या मध्ये. याच ठिकाणी आपण सौर पॅनल लावलेला आहे आणि सौर पॅनलच्या माध्यमातून आपल्याला 12 तास म्हणजे दिवसभरात कधीही गायी धुण्यासाठी असो का पाणी पिण्यासाठी असो आपल्याला पाणी उपलब्ध असतं. आपल्याला लाईनीची गरज नाही किंवा विजेचीसुद्धा गरज नाही. सौर पॅनल असल्यामुळे आपलं काम इथल्या इथं होऊन जातं, त्यामुळे ती पण आपल्याला काळजी करत बसायची गरज नाही. कारण आपण पाहतो पावसाळ्यामध्ये <clears throat> जनावरांना पाण्याची समस्या खूप मोठ्या प्रमाणात असते, कारण शेतामध्ये एकदा जर डीपी जळाला तर 15-15 दिवस एक एक महिना डीपी येत नाहीत, किंवा कुठं जर एखादा पोल पडला तर शेतकऱ्यांनी जमीन पेरलेली असल्यामुळे त्या ठिकाणी आपण कोणती यंत्रसामग्री नेऊ शकत नाही आणि ते पोलसुद्धा दुरुस्त करू शकत नाही. म्हणून 15-15, 20-20 दिवस वीजच येत नाही. अशा स्थितीमध्ये सौर पॅनलमुळे आपल्याला ते प्रश्न मिटलेला आहे. त्यासोबतच जनावरांचा चारा कट करण्यासाठी आपण या ठिकाणी कटर ठेवलेला आहे. 5 HPची मोटर आहे आणि आपण एक कटर ठेवलेला आहे. या कटरच्या माध्यमातून खूप फास्ट आपण चारा या ठिकाणी कट करतो आणि कट केलेला चारा याच ठिकाणी पडल्यामुळे तो जनावरांना टाकायलासुद्धा खूप सोयीचा होतो. म्हणजे याच्यातसुद्धा आपण आपली मेहनत वाचवलेली आहे. त्यासोबतच ज्या कॅनी वगैरे आहे ते धुण्यासाठी आपण इथंच टाकी ठेवलेली आहे. त्या टाकीच्या माध्यमातून आपल्याला कॅनी वगैरे दुधाच्या ज्या येतील त्या लागलीच या ठिकाणी धुता येतात. दुधाच्या मशीनचं युनिटसुद्धा बाहेरच ठेवलेलं आहे. तसेच जे जनावरांचं गोमूत्र येतं ते गोमूत्रसुद्धा आम्ही या ठिकाणी जमा करतो. या ठिकाणी बकेट ठेवली की आपोआप गोमूत्र त्याच्यामध्ये पडतं आणि मग या पद्धतीने इकडे बकेटी भरून ठेवायच्या आणि गोमूत्र आम्ही सर्वांना मोफत देतो. गावातले आणि परिसरातले शेतकरी येऊन गोमूत्र आमच्यापासून घेऊन जातात. <coughs> आम्ही त्याचा कोणताही मोबदला घेत नाही. त्यासोबतच गायींना उन्हाळ्यामध्ये वाऱ्याचा त्रास म्हणजे गरमीचा त्रास होऊ नये म्हणून आम्ही या ठिकाणी फॅनची व्यवस्था केलेली आहे. त्यासोबतच फॉगर, जनावरांना फॉगरसुद्धा खूप गरजेचे असतात.
हे पंखे पहा.
जनावरांसाठी फॉगर बसवलेले आहेत, ते आपण पाहू शकतो. ही पाईप आहे, या ठिकाणी जर एक फवारा ठेवला तर फवाऱ्याच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पूर्ण युनिटला फॉगरच्या सहाय्यानं पूर्ण वातावरण थंड ठेवण्यासाठी आपल्याला फॉगरची मदत होते. हे या ठिकाणी फॉगरची लाईन आहे. <coughs> त्यासोबतच जनावरांचा चारा जमा करण्यासाठी या ठिकाणी गोडाऊन बनवलेलं आहे. आपण पाहू शकता की जवळजवळ 40 बाय 25 आणि 15 फूट उंच असा हा गोडाऊन या ठिकाणी आपण जनावरांच्या चाऱ्यासाठी बनवलेला आहे, ज्यामध्ये आम्ही हरभरा आणि सोयाबीन यांचं कुटार गुळं जमा करून ठेवतो. गायींपासून जे शेण मिळतं त्यासोबतच त्या शेणापासून या वर्षीपासून आम्ही गांडूळ खत निर्मिती प्रकल्प सुरू केलेला आहे. गांडूळ खताला सुद्धा खूप चांगली मागणी आहे.
या ठिकाणी आपण पाहू शकता की आम्ही गांडूळ खताची बेड लावलेली आहेत प्लॅस्टिकचे. तसेच जो आमचा जुना गोठा होता त्या जुन्या गोठ्यामध्ये सुद्धा जमिनीवर आम्ही शेण टाकून त्याच्यामध्ये गांडूळ सोडलेले आहेत आणि या ठिकाणी आमचा गांडूळ खत निर्मिती प्रकल्प सुरू झालेला आहे. मागच्या वर्षी 10 टन गांडूळ खताची निर्मिती आम्ही केलेली आहे आणि यावर्षी कमीत कमी 50 टनापेक्षा जास्त गांडूळ खत निर्माण करण्याचं आमचं ध्येय आहे आणि आम्ही त्या दृष्टीनं आमची वाटचालसुद्धा सुरू केलेली आहे. आणि आम्हाला खात्री आहे की यावर्षी 50 टन गांडूळ खत आम्ही निश्चितच तयार करू, कारण मागच्या वर्षीचं पूर्ण शेण आम्ही या ठिकाणी आता थंड करून ठेवलेलं आहे. त्यामुळे आता आम्हाला गांडूळ खत निर्मितीसाठी कोणत्याही प्रकारची अडचण नाही. गांडूळसुद्धा आम्ही सोलापूरहून एका चांगल्या गांडूळ खत निर्मिती प्रकल्पामधून गांडूळ आणलेले आहेत, त्यामुळे गांडुळाची प्रोडक्टिव्हिटीसुद्धा खूप चांगली आहे. अशा पद्धतीचा हा गांडूळ खत निर्मिती प्रकल्पसुद्धा आमचा चालू आहे. जमिनीवरच शेण टाकून त्यावर गांडूळ सोडलेले आहेत आणि त्या माध्यमातून गांडूळ खत निर्मिती आपली या ठिकाणी चालू आहे. दोन्ही आहेत आपल्याकडं.
एक शेवटचा प्रश्न दत्ता भाऊ, आता ही जे तुम्ही जनावरं आहेत की नाही, हे जनावरं नेमके कुठून आलेत विकत आणि त्यांचं म्हणजे तुम्ही कोणत्या बाजारातून आलेत याच्या संदर्भात थोडीशी माहिती सांगा.
जनावरं जे आहेत ते आम्ही लोणी, अहमदनगर जिल्ह्यातील लोणी बाजार या ठिकाणाहून जनावरं आणलेले आहेत आणि त्या ठिकाणाहून एक 4-5 गायी आम्ही तिथून आणलेल्या आहेत आणि बाकी सर्व गायी आर्टिफिशियल इन्सिमिनेशनच्या माध्यमातून आपल्या गोठ्यातच आम्ही तयार केलेले आहेत. त्यामुळे त्यांचा रिझल्टसुद्धा चांगला आहे आणि आपल्या वातावरणाला मेंटेन झालेले असल्यामुळे त्या गायींचीसुद्धा प्रोडक्टिव्हिटी, दूध सर्व काही खूप चांगलं आहे. आणि सर्व गायी ह्या HF Holstein Friesian जातीच्या आहेत, ज्यांना आपण संकरित गायी म्हणतो. त्यांची दूध देण्याची क्षमता इतर गायींच्या तुलनेत जास्त आहे, म्हणून आम्ही त्याच गायींचा वापर या ठिकाणी करतो.
Thank you. खूप खूप धन्यवाद सर. अशा स्वरूपाचे तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जवळपास 10-20 जणांनी जरी बोध घेतला तरी हा व्हिडिओ साकार झाला असं मी गृहीत धरतो आणि आपण वेळातला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.
माझ्या व्हिडिओच काय नाही, मी व्हिडिओसाठी आलोच नाही सर. माझे व्हिडिओ चॅनल पूर्ण बंद केल्यासारखं झालं. मी 19 नोव्हेंबरपासून म्हणजे त्या चॅनल आपण.